या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 15 July 2024 सकाळची स्थिती. दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता वाढत चाललेली आहे. कालच आपण सांगितलं होतं की घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे दौंडची आवक ही आता वाढत जाणार आहे. ती आता जवळपास 12,500 क्युसेक, 12,524 क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं धरण वेगानं वधारणार आहे. सध्या ते वजा 33.52% अशा स्थितीमध्ये आहे. हे धरण काल सकाळी वजा 33.91 होतं, तर आता वजा 33.52% अशा स्थितीमध्ये आहे आणि आता ह्याची पाणी पातळी ही वेगानं वाढणार आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 45.70 TMCचा आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे आणि अद्याप 17.96 TMC पाण्याची गरज हे धरण उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होण्याकरता आहे. मागील 24 तासात केवळ 2 मिलीमीटर पावसाची नोंद उजनीवर आहे. आत्तापर्यंत 244 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर झालेला आहे. मात्र भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर पावसाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी सुद्धा चांगला पाऊस या भागामध्ये पडतो आहे. मागील 24 तासामध्ये भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये जो पाऊस झाला आहे तिथे ती स्थिती आपण पाहूया. पवना प्रकल्पावर 81 मिलीमीटर पाऊस झाला आहे. कासारसाईवर 40, मुळशीवर 63, टेमघरवर 63, वरसगाववर 34, पानशेतवर 35 आणि खडकवासला प्रकल्पावर 15 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. सर्वाधिक जास्त पाऊस हा भीमा उपखोऱ्यातल्या वडिवळे धरणावर 105 मिलीमीटर नोंदला गेलेला आहे. याचबरोबर चासकमानवर 16, भामा आसखेडवर 21, आंध्रावर 49 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. घोड उपखोऱ्यातही पावसाला सुरुवात झाली आहे. घोड प्रकल्पावर 21 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. चिलेवाडीवर 2, कलमोडीवर 26, विसापूरवर 7, वडजवर 24, डिंबेवर 14 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. माणिकडोह किंवा येडगाव या धरणांवरही पावसाची नोंद आहे. निराखोऱ्यामधल्या गुंजवणीवर 32, निरा देवघरवर 38, भाटघरवर 6 मिलीमीटर पाऊस झाला आहे. वीरवर 5 तर नाझरे प्रकल्पावर 9 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान वरील धरणं जी भीमा खोऱ्यातली धरणं आहेत तीही आता वेगाने भरण्यास सुरुवात झालेली आहे. त्या धरणांची स्थिती जी आजच्या तारखेला या धरणांमध्ये असणारा जो पाणीसाठा आहे तो पुढील प्रमाण आहे. माणिकडोह धरण जे आहे ते 9.82% भरले आहे. येडगाव 31.90, वडज 23.53, डिंभे 20.19, घोड 6.07, विसापूर 20.32, चिलेवाडी 36.65, कलमोडी धरण 76.59, चासकमान 21.68, भामा आसखेड 24.90, वडिवळे 72.72, आंध्रा 33.57% भरले. पवना प्रकल्प हा 33.27% भरला आहे. कासारसाई 41.59, मुळशी 28.94, टेमघर 26.68, वरसगाव 30%, पानशेत प्रकल्प 44% भरला आहे. खडकवासला 64.75, निरा खोऱ्यातील गुंजवणी
42.85,
80, निरा देवघर 26.22, भाटघर 34.93, वीर 34.98, उजनी वजा 33.52, नाझरे आणि पिंपळगाव जोगे ही दोन धरणं अद्यापही मृतसाठ्यामध्ये ते 0% आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.